स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये जागा वाढण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, हायकोर्टाच्या दणक्यांमुळे सरकार बांधते पाच सात नवीन जेल. तर बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आले आहे पोलीस भरती संदर्भात. बघा मित्रांनो, खूप दिवसांपासून मी पोलीस भरतीचा व्हिडिओ बनवलेला नव्हता, पण आता बनवलेला आहे. तर मित्रांनो, नवीन माहिती आलेली आहे. बघा, आता तुमच्या जेल पोलीसच्या जागा चालू आहे, ठीक आहे. तर त्याच्या कारागृहाच्या जागा चालू आहे, तर त्याच्यात आता सरकार नवीन सात जेल बांधणार आहे आणि तिथं जास्तीत जास्त कैदी असल्यामुळे आता पोलिसांची पण आवश्यकता भासणार आहे. कारागृहामध्ये कैद्यांची संख्या जास्त असल्यामुळे जी सुविधा आहे त्या सुविधा अपूर्ण पडत आहे आणि जी पोलीस जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळ कमी प पड पडत असल्यामुळे खूप जे पोलीस आहेत कारागृह आकृतीबंध तयार करण्यात आलेला आहे. असे सर्व जी संपूर्ण अपडेट हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, तीन जे तीन जिल्हे आहे, पुणे, ठाणे, बघा पुणे, हिंगोली आणि गोंदिया. तर मित्रांनो, या या ठिकाणी तुमची जी कारागृहांची नवीन कारागृहे आहे त्यांची निर्मिती होणार आहे. बघा, पालघर, पुणे आणि नगर, हिंगोली. तर बघा मित्रांनो, या लवकरात लवकर आता हे आकृतीबंध तयार करण्यात आहे शासनाकडून. जे पोलीस अधीक्षक आहेत, पोलीस कार्यालय आहेत, जे नवीन नवीन जे अधिकारी आहेत, तर मित्रांनो त्यांनी हा आकृतीबंध तयार करण्यात आलेला आहे आणि सर्व सर्व त्यांनी हा अभ्यास केलेला आहे की लवकरात लवकर आता ही पोलीस भरतीमध्ये बघा अठरा हजार या महिन्यामध्ये अठरा हजार जागा येणार होत्या तुमच्या, ठीक आहे, अठरा हजार प्लस जागा येणार होत्या, परंतु अजूनपर्यंत ती भरती आलेली नाही. तर मित्रांनो बघा, डिसेंबरचा महिना आता संपण्यात आलेला आहे. तर बघू आता पुढे शासन काय निर्णय घेतं काय नाही. तशी नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते, ठीक आहे मित्रांनो. बघा, तर लवकरात लवकर पोलीस भरतीचे पण हालचाल सुरू होण्याचे संकेत आहे. मागे आपण भरपूर न्यूज बघितले की जे उपमुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीस, तर त्यांनी मागे न्यूजमध्ये सांगितलं होतं की लवकरात लवकर पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. खूप आमदारांनी सांगितलं होतं, निवेदनं दिले भरपूर असं. मित्रांनो बघा, आता याच्यात वयवाढीचं काय, खूप विद्यार्थ्यांची आता शेवटची भरती आहे, तर त्यांना वळ वय त्यांचं वाढलं पाहिजे. मित्रांनो बघा, मागे तुम्ही न्यूजमध्ये ऐकलं असेल की एम पी सरकार जे आहे, जे यू पी पोलीस आहे त्याच्यामध्ये बघा तीन वर्ष वयोमर्यादा वाढलेली आहे, ठीक आहे, तीन वर्ष तुमची वयोमर्यादा तिथं त्यांनी वाढवलेली आहे. तर बघू आता आपण शासन काय निर्णय घेतं काय नाही याच्यावर. तर मित्रांनो, तुम्हाला जी बी नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, ठीक आहे. तसेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेटसह भेटणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. असेच तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.